स्वतंत्रपूर्व काळात नेरळ येथे कोतवालवाडी ट्रस्ट या संस्थेची निर्मिती झाली. स्वातंत्र्य सैनिक हरिभाऊ भडसावळे यांनी कोतवालवाडी ट्रस्टमध्ये आदिवासी समाजासाठी समाजोत्थान कार्यक्रम राबवण्यात येत आहे. नेरळ येथील महिला विकास केंद्र आणि आदिवासी वसतिगृहाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम म्हणून चालवणाऱ्या कोतवालवाडी ट्रस्ट परिसर आजपासून सौर ऊर्जेवर प्रकाशमान झाला आहे. पुणे येथील सह्याद्री हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडचे CSR दंडकडून 7 किलोवॅट क्षमतेचे पॉवर पॅनल उभे करण्यात आले आहे. कोतवालवाडी ट्रस्टमधील विजेचा वापर हा साधारण 4.5 किलोवॅट एवढा असून त्यापेक्षा दुप्पट विजेची निर्मिती त्या सोलर पॅनलमधून होत आहे. त्याचा फायदा कोतवालवाडी ट्रस्टमधील महावितरण कंपनीचे वीज बिलावर होणार असून आता काही हजार रुपये वीज खर्च वाचणार आहे. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ माथेरान.